bangda curry बनवण्यासाठी आपण वापरलेल्या साहित्यामुळे ग्रेव्हीला खूप मस्त रंग आणि सुगंध तर त्याहून खूप सुंदर येतो. त्याचबरोबर माशाचे पीसेस शिजवताना कट होऊ नयेत किंवा स्मॅश होऊ नयेत, तसेच अख्खे पीसेस राहावेत यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स व्हिडिओमध्ये दिलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी आपण बांगड्यांना मीठ लावून ठेवूयात. इथे मी चार अख्खे बांगडे स्वच्छ धुवून दोन दोन पीसेस कट करून घेतलेत, म्हणजे एका बांगड्याचे दोन पीस असे एकूण आठ पीस घेतलेत. ह्याला आता मी अर्धा चमचा मीठ लावून घेते. सगळ्या पीसेसना मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. ह्यामुळे काय होतं की कुठच्याही मच्छीला असं मीठ लावून ठेवलं की त्याचा हिवसपणा कमी होण्यास मदत होते. मीठ लावून झाल्यावर हे साधारण दहा ते पंधरा मिनिटे असंच बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. आता कोकणी पद्धतीने कालवण बनवतोय, तर त्यासाठी महत्त्वाचा आहे तो कालवणाचा बेस म्हणजे मच्छीचं वाटण. तर वाटण बनवण्यासाठी मी इथे पाच ते सहा काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. ह्यांच्यावरती धूळ असते, त्यासाठी हे धुवून घेणं महत्त्वाचं आहे. दोन वेळा हे पाण्यातून काढून घेऊयात. काश्मीरी मिरची अजिबात तिखट नसते, पण कालवणाला रंग आणि स्वाद मात्र खूप छान देते. दोन वेळा धुतल्यावरती ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. दोन चमचे धणे घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर त्रिफळ असतील तर ती सात आठ घ्यायची आहेत, नसेल तर काही हरकत नाही, नाही घेतली तरीही चालतील. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन हे दहा ते बारा मिनिटे भिजवून घेऊयात, म्हणजे हे छान बारीक वाटलं जाईल. दहा ते बारा मिनिटे भिजवून घेतल्यावर हे सगळं साहित्य पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि वाटण तयार करण्यासाठी बाकीचं साहित्य ॲड करूयात. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात, दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले ते ॲड केले, एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. कालवणाला तिखटपणा येण्यासाठी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आपण ज्या काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीयेत, त्यासाठी मी इथे तिखट हिरव्या मिरच्या घेते. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सहा ते सात लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊयात. हे मच्छीचं वाटण तुम्ही फक्त बांगड्याच्या कालवणासाठीच नाही तर कुठल्याही मच्छीच्या कालवणासाठी वापरू शकता. जर साहित्य लक्षात राहणार नसेल तर व्हिडिओच्या खालती डाउनलोड किंवा सेव्हचं बटन आहे ते दाबा किंवा जवळच्या व्यक्तीसोबत शेअर केलात तर हवा तेव्हा तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. हे बघा, आपण मस्त बारीक वाटून घेतलाय. वाटणालाच एवढा सुंदर रंग आलाय तर कालवणाला सुद्धा रंग सुंदर येणारच.
आता कढईमध्ये फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेऊयात. तेल तापल्यावर ह्यामध्ये पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या त्या घेऊयात. लसूण आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. साधारण एक ते दीड मिनिटात लसूण छान सोनेरी रंगावर फ्राय झाली आहे. ह्यामध्ये आता जे वाटण तयार करून घेतलंय ते ॲड करूयात. वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लगेच ह्यामध्ये पाणी ॲड करायचं नाहीये. तेलामध्ये थोडा वेळ परतायचं म्हणजे ह्यामधलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे. तर साधारण तीन ते चार मिनिटे मीडियम गॅसवरती हे तेलावर फ्राय करून घेतलंय. थोडंसं पाणी आटलंय. आता ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण पाणी घालून ह्यामध्ये ॲड करूयात. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन ॲड केलं, पण अजून अर्धा ग्लास एवढं पाणी घ्यायचं म्हणजे भातासोबत खाण्यासाठी ग्रेव्ही परफेक्ट बनेल. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी ॲड करायचं. आता ह्यामध्ये बांगड्याचे पीसेस ॲड करूयात. बांगडा ॲड करताना मीठ घातलंय त्यामुळे बांगड्याला पाणी सुटतं, ते पाणी ह्यामध्ये ॲड करायचं नाहीये, फक्त बांगड्याचे पीसेस ॲड करायचे आहेत. आता कालवणाला थोडासा आंबटपणा येण्यासाठी पाच ते सहा कोकम ॲड करूयात. कोकम नसेल तर दोन चमचे आमचूर पावडरचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. मीठ ॲड करूयात. बांगड्यांना मीठ लावलेलं होतं त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे. आता गॅस मोठा करून कालवणाला उकळी काढून घेऊयात. पण शेवटपर्यंत आपल्याला मोठ्या गॅसवरती कालवण शिजवायचं नाहीये, कारण मासे तुटण्याची शक्यता असते. म्हणून कालवण लवकर बनण्यासाठी उकळी काढेपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा. आता साधारण दोन मिनिटात कालवणाला उकळी आली आहे. आता झाकण लावून मीडियम गॅसवरती दहा मिनिटे चांगलं शिजवून घेऊयात. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण एकूण पंधरा मिनिटे बांगड्याचं कालवण शिजवून घेतलंय. मस्त तर्री आली आहे कालवणाला आणि रंग तर त्याहून अप्रतिम आलाय आणि कालवणाचा मस्त घमघमाट सुटलाय. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरवून घेऊयात आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपले छान सुरेख रंगाचे आणि कोकणी पद्धतीतले उत्तम चवीचे बांगड्याचे कालवण सोप्या पद्धतीमध्ये बनवून घेतलंय.
बांगडा फ्रायसाठी इथे मी चार बांगडे घेतले, स्वच्छ धुवून त्याला असे चीर मारून घेतलेत फ्राय करण्यासाठी. इथे मी सहा ते सात तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक वाटी कोथिंबीर घेतली आहे, मीठ घेतलंय, लिंबू घेतलंय, लसूण घेतलंय आणि जिरं घेतलंय. तर सर्वात आधी मी हिरवा मसाला वाटून घेणार आहे. तर आता मी सर्वात आधी कोथिंबीर घेते. मिरची आहेत सहा ते सात तिखट हिरव्या मिरच्या आहेत. अर्धा लिंबू घेते, लसूण घ्यायचे आहेत, एक चमचा जिरा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचंय. तर ह्याच्यात मी पाण्याचा वापर करणार नाहीये, जर आवश्यकता असेल तरच पाणी वापरायचंय, नाहीतर लिंबू आणि कोथिंबीरमुळे ते ओलं होतं. आता मी हे चांगलं बारीक वाटून घेणार आहे. आता मी चटणी वाटून घेतली आहे, तर ते आपल्याला एवढी बारीक वाटून घ्यायची आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी हिरवा मसाला बांगड्यांमध्ये भरून पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करून ठेवणार आहे. आपल्याला हिरवा मसाला जे आपण चीर मारले त्याच्यात व्यवस्थित भरायला पाहिजे, तरच त्या मसाल्याचा टेस्ट बांगड्याला येणार आहे. आपल्याला हे व्यवस्थित भरायचे. आता इथे मी सगळे बांगडे भरून घेतलेत आणि आता थोडा मसाला उरलाय तर मी तो थोडा त्याच्यावरती स्प्रेड करून ठेवणार आहे. तर आता हा मसाला मुरण्यासाठी मी वीस मिनिटं ह्याला असंच ठेवणार आहे. आता मी बांगडे फ्राय करण्यासाठी तवा ठेवलाय गॅसवरती आणि तेल सुद्धा घेतलंय. तर तेल चांगलं गरम झालंय, तर मी आता त्याच्यात मॅरिनेट केलेला बांगडा ह्या तांदळाच्या पिठामध्ये घोळवून तो आता मी फ्राय करायला तव्यावरती ठेवणार आहे. दोन्ही साईडने असं पीठ लावून आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. असेच मी आता सगळे बांगडे तेलात सोडणार आहे.
आता इथे तीन मिनिटं झालेली आहेत, तर मी आता हे दुसऱ्या साईडला परतून घेते. आपल्याला हे दोन्ही साईडून चांगलं भाजून घ्यायचंय. याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचंय, तर ते आतमध्ये पर्यंत चांगलं शिजेल. आता याला सुद्धा मी दुसऱ्या साईडने चांगलं भाजून घेते. आता इथे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. मी आता बांगड्यांना परत दुसऱ्या बाजूने परतून घेते. आपल्याला दुसऱ्या साईडने पण असा ब्राउनिश कलर आला पाहिजे बांगड्यांना. आता मी परत एक दोन ते तीन मिनिटं हे चांगले दुसऱ्या साईडने पण भाजून घेते. आता इथे तीन मिनिटं झालेली आहे दुसऱ्या साईडने परतून, तर आपण बघूया. हम्म दुसऱ्या साईडने पण चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.